अल्पवयीन नर्सिंग शिक्षण घेणाऱ्या मुलीवर अत्याचार, मालेगावात नारी शक्तीने काढला मोर्चा. मालेगाव येथील खासगी रुग्णालयात मोहम्मद अथर खुर्शीद अहमद यांनी नर्सिंगचे शिक्षण घेणाऱ्या अल्पवयीन हिंदू आदिवासी मुलीवर केलेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज मालेगावात नारी शक्ती मोर्चा काढण्यात आला. गांधी पुतळ्यापासून निघालेल्या या मोर्चाची सांगता अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय येथे करण्यात आली. यावेळी मोर्चातील सहभागी महिलांनी शंखनाद करत अत्याचार करणाऱ्याला फाशी द्या, ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी, महिलांवरील अत्याचार रोखण्यासाठी उपाययोजना कराव्या अशी मागणी केली. तशा आशयाचं निवेदन त्यावेळी अप्पर जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. मोर्चावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता.
मालेगाव येथील एका खाजगी रुग्णालयामध्ये, इंदू मेमोरियल हॉस्पिटलमध्ये एका वयस्कर म्हणजे 30 वर्षीय व्यक्तीने अल्पवयीन मुलीवर, हिंदू आदिवासी मुलीवर जो बलात्कार केला, याच्या विरुद्ध आमचा हा मोर्चा आहे. बलात्काराच्या या घटना वारंवार वाढत आहेत आणि वारंवार होताना दिसत आहेत आणि याचं कारण आपल्या देशातले असलेले दुर्बळ कायदे. त्याच्यामुळे आमची ही मागणी आहे की आज आणि इथून पुढे बलात्काऱ्यांना फाशी ही झालीच पाहिजे. त्याचबरोबर मालेगावामधल्या आणि इतरत्रही सर्वत्र आपल्याला लक्षात येतं की कोणत्याही हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर अनागोंदी आणि सावळा गोंधळ असतो, सावळा कारभार असतो. तर याच्यावर पायबंद बसण्यासाठी तिथे SOP लावण्यात यावी अशी आमची जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी आहे.